अमरावती जिल्ह्यातील विविध भागांतील वीज वितरणासाठी वापरल्या जाणाऱ्या अॅल्युमिनियम वायर आणि शेतकऱ्यांच्या बोरवेलमधील केबल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात अमरावती ग्रामीण पोलिसांना मोठं यश मिळालंय. या कारवाईत 12 आरोपींना अटक करण्यात आली असून सुमारे 97,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींकडून दर्यापूरसह खल्लार, खोलापूर, कुऱ्हा परिसरातील गुन्हे उघडकीस आले. ही कारवाई अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानीय गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पार पडली आहे. दर्यापूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली आहे. माहितीनुसार नितीन धोर यांच्या तक्रारीवरून गायवाडी ते माहुली दांडे रोडवरील 31.5 किलोमीटर अॅल्युमिनियम वायरपैकी 12.5 किलोमीटर वायर किंमत 5.26 लाख रुपये चोरी गेल्याची नोंद आहे. तर खल्लारमधून शेतकरी सुभाष सोळंके यांच्या 50 फूट केबलची चोरी तसेच सांगवा येथील 14 शेतकऱ्यांच्या बोरवेलमधून 1310 फूट केबल अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. या गुन्ह्यात दर्यापूर येथील दिनेश चव्हाण आणि गोलू उर्फ सागर गुल्हाने यांना प्रथम अटक करण्यात आली. गजानन खरुळे, शेख वसीम बिस्मिल्ला तार खरेदी करणारे, अक्षय रघुनाथ पवार राहणार हिवरा, दर्शन गवई, राजेश चव्हाण, वैभव नेवारे, संतोष सोळंके, हरीश शिंगणकर, सेशन सोळंके, विशाल चव्हाण आदी आरोपींपैकी बहुतांश आरोपी दर्यापूर तालुक्यातीलच असून त्यामुळे स्थानिक गुन्हे टोळी सक्रिय असल्याची शक्यता आहे.